ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे Smart Punekar News.
येत्या काही दिवसावरच विधानसभेच्या निवडणुका येऊन ठेपल्या आहेत. खडकवासला विधानसभा मतदारसंघातून जिल्हा परिषदेचे सदस्य नवनाथ पारगे हे प्रबळ इच्छुक आहेत. पक्षाकडून त्यांना शब्दही दिल्याचे बोलले जात आहे. नवनाथ पारगे नात्यागोत्यांचा मोठा समूह त्यांच्याकडे आहे. खडकवासला विधानसभा मतदारसंघामध्ये सर्वाधिक तरुण वर्ग त्यांच्या पाठीमागे भक्कमपणे उभा असलेला पाहायला मिळतो. सिंहगडच्या पायथ्याशी असलेले डोणजे गावाने एकमुखी पाठिंबा नवनाथ पारगे यांना दर्शविला आहे. काल ग्रामस्थांनी एकत्र येत बैठकीचे आयोजन केले. या बैठकीला ग्रामस्थांचा मोठ्या संख्येने सहभाग होता. यावेळी पारगे यांना उमेदवारी दिली तर ते सहज विजयी होतील व खडकवासला विधानसभा मतदारसंघातील नागरी समस्या दूर करतील असा आशावाद ग्रामस्थांनी व्यक्त केला. यावेळी गावातील सर्व ज्येष्ठ नागरिक, आजी माजी सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायतीचे सर्व सदस्य, मोठ्या संख्येने महिला भगिनी देखील उपस्थित होत्या.
खडकवासला विधानसभा मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या पक्षाकडनं मी पक्षाकडे उमेदवारी मिळण्यासाठी अर्ज केलेला आहे. या अनुषंगाने आम्ही 1.5-2 महिने झाले खडकवासला विधानसभा मतदारसंघात घरोघरी आमचे नातेवाईक मित्रमंडळी यांच्याकडं 1.5-2 महिन्यापासून प्रचार दौरा चालू आहे. <clears throat> आता गणपतीचे दिवस आहेत. हे आमचं ग्रामदैवत डोणजे हे माझं गाव आहे. सिंहगडाच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी, सिंहगडाच्या पायथ्याला असलेले आमचं डोणजे गाव, आमचं ग्रामदैवत अमृतेश्वराच्या मंदिरामध्ये आत्ताच आमच्या <clears throat> डोणजे ग्रामस्थांची बैठक पार पडली. पूर्ण गावानी मला या विधानसभेसाठी पाठिंबा दिला, त्याबद्दल खरोखरच मी ग्रामस्थांचा सर्वांचा आभार मानतो. आणि वेळोवेळी ज्या ज्या इलेक्शन माझ्या मागच्या काळामध्ये जिल्हा परिषदच्या 2012ला एक झाली, 2017ला किंवा ज्यावेळेस मी सरपंच डोणजेगाव झालो त्यावेळेस पूर्णपणे गावाने वेळोवेळी मला पाठिंबा दिलेला आहे. ह्याच बैठकीचं नियोजन आज या ठिकाणी झालेलं आहे. सर्व ग्रामस्थांनी या ठिकाणी मला पाठिंबा दर्शवला आहे. धन्यवाद.
काय काम बाकी आहे आणि तुमच्या नेतृत्वात काय काम होतील इथे आमदार झाल्यावर?
आमदार झाल्यावरती आमच्या ग्रामीण भागात सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे सिंहगड विकास आराखडा आम्ही केला आहे, पण तो <clears throat> आमदार झालो अधिकतेने आम्ही चांगलं काम करून सिंहगडाचा सर्वप्रथम विकास करणार. आणि जे आपलं खडकवासला धरण आहे आमच्या भागामध्ये, खडकवासला धरणाला च्या दोन्ही साईड म्हणजे बहुली साईड आणि आमचे पानशेत रोड या दोन्ही गावाला लागून असणारे जे गाव आहेत त्याचं सांडपाणी हे पूर्णपणे खडकवासला धरणामध्ये जाते.
म्हणजे तिथलं जे परिस्थिती बघितली उन्हाळ्यामध्ये तर पुणे शहरातलं एक सुद्धा माणूस पाणी पिणार नाही. आम्ही वेळोवेळी मग आयुक्तांना पत्र दिलं, जिल्हा परिषदचे काही आमच्याकडं निधीचा अपुरा असल्यामुळे आम्ही एवढं मोठं काम करू शकलो नाही. पण महानगरपालिकेमध्ये आम्ही 4-5 वेळा मागणी केली, पण त्याचंसुद्धा आम्हाला काय <clears throat> त्यांचं काय आम्हाला सपोर्ट किंवा सहकार्य झालं नाही. पण आमदार झाल्यावर सगळ्यात पहिलं काम मी त्या खडकवासला धरणात जे सांडपाणी जाऊन खडकवासला धरणाचं मुळामुठा नाही व्हावी त्यासाठी मी प्रयत्न करणार. आणि आपल्या खडकवासला धरणामधनं मतदारसंघामधनं जो मधला एक्सप्रेस हायवे गेलेला आहे, आपण पाहतो वारजे, धायरी, नरे, <clears throat> Katraj पूर्णपणे ट्रॅफिक जाम. मला फक्त हा मतदारसंघ ट्रॅफिक मुक्त करायचा आहे, यासाठी मी 100% प्रयत्न करणार. धन्यवाद.
आज जशी बैठक झाली, इतर गावातही बैठक घेणार आहे?
आज सर्वप्रथम मी आमच्या गावातनं ही बैठक घ्यायला चालू केलेली आहे. अशा बैठकी मला जिल्हा परिषदच्या इलेक्शनलाही आमच्या ज्या झेडपीच्या वार्डातली 29 गावं आहेत त्यांनी वेळोवेळी पाठिंबा दिलेला आहे. आणि ग्रामीण भागातला एक चेहरा आमदार म्हणून त्या माझ्याकडं ग्रामीण भागातली जनता पाहते, त्या अनुषंगाने आम्ही प्रत्येक गावामध्ये जाऊन प्रचार करणार आहे ना, अशा गाव बैठक घेणार आहे.